नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हल्ली सर्दी खोकला ह्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतंय, त्यामुळे आजची रेसिपी ही आपली गुणकारी आहे. त्याचं नाव आहे मसाला ब्लॅक टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मसाला ब्लॅक टी तयार करण्यासाठी इथे मी एक तेजपत्ता घेतलेला आहे, आल्याचा तुकडा, दालचिनी, दोन मिरी, दोन लवंग व दोन वेलची घेतलेत. आपल्याला खलबत्त्यामधून हे कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा काळा चहा जर तुम्ही करून प्यायलात तर ह्यामुळे तुमची सर्दी किंवा खोकला लगेचच बरा होतो किंवा घशाला आराम मिळतो. सगळे जिन्नस मी खलबत्त्यामधून अशा पद्धतीने कुटून घेतलेले आहेत. आता आपण चहा तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी टोप गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी दोन कप पाणी ओतते. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा चहा पावडर घालायची. ब्लॅक टी असल्यामुळे चहा पावडर कमी वापरायची. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले जिन्नस त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत व गॅसची फ्लेम हाय करायची व छान अशी उकळी त्याला काढून घ्यायची आहे. अद्रक वापरल्यामुळे आपला जो घसा खवखवतो तो खवखवणं कमी होतं किंवा घशाला आराम मिळतो असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. व त्यामध्येच मी तेजपत्ता घालून घेते. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की त्यामध्ये मी दोन चमचे साखर घालून घेते. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालेल. ह्या चहामध्ये आपण खड्या मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा टेस्टला सुद्धा चांगला लागतो. मीडियम फ्लेमवरती थोडंसं आटवून घ्यायचं आहे साधारणतः दोन मिनिटं. अशा पद्धतीचा चहा तुम्ही थंडीमध्ये पिऊ शकता. हा काळा चहा तयार करत असताना तुमच्याकडे जर तुळशीची पानं अवेलेबल असतील तर ती वापरली तर अतिशय उत्तम. तुळस ही आरोग्यासाठी चांगली असते, त्यामुळे तुम्ही ती नक्कीच वापरा. माझ्याकडे तुळशीची पानं नव्हती त्यामुळे मी वापरू शकले नाही. चहा आपला मस्तपैकी आटलेला आहे व त्यामध्ये जे आपण मसाले किंवा अद्रक वापरलेला आहे त्याचा सुद्धा फ्लेवर मस्त असा उतरलेला आहे चहामध्ये. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते आणि गरम गरम असतानाच ह्या चहाचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. आजची आपली रेसिपी उपयुक्त वाटली असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि अशा पद्धतीचा मसाला ब्लॅक टी जर तुम्ही कधी प्यायला नसाल तर नक्कीच तुमच्या घरी तयार करून बघा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.